HM GHATMATA NEWS.
दुसरं एक दफनभूमीचं काम मुस्लिम समाजाचं चालू केलेलं होतं आणि त्या दफनभूमीला माझ्या जिल्हा परिषदच्या फंडातून वॉल कंपाऊंड बांधण्याचं काम चालू केलं आणि राहिलेलं काम जे आहे ते काम जरा मोठा निधी खर्च करून चांगल्या पद्धतीने व्हावं म्हणून या तालुक्याचे आमदार रोहितदादा पाटील आणि या जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील यांना ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी पत्र देऊन विनंती केलेली आहे. त्यांच्याही फंडातून आपण लवकरच या ठिकाणी निधी उपलब्ध करून ते काम चांगल्या प्रतीचं आणि मोठ्या प्रतीचं काम, चांगलं काम या ठिकाणी करून देण्याची या ठिकाणी ग्वाही आपल्याला सर्व मुस्लिम बांधवांना देतो.
HM GHATMATA NEWS.